महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अँटी करप्शनची कार्यवाही झालेल्या भ्रष्ट सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला नगर परिषद पाथरी येथे तत्कालीन मुख्याधिकारी श्री तुकाराम कदम यांनी चुकीच्या मार्गाने कंत्राटी पद्धतीने कामावर घेतले आहे. सदरील कर्मचारी हे राजकीय पक्षांना नगर परिषद सेवेचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून PTR वाटपाचे कार्यक्रम तसेच इतर प्रत्येक नगर परिषदेच्या प्रशासकीय बाबी व विभागातील संचिका हाताळून सदर संचिकेमध्ये प्रशासकीय बाब माहिती पुरवून राजकीय लोकांच्या माध्यमातून वरिष्ठ कार्यालयात सातत्याने तक्रार करतो. नगर परिषदेच्या प्रत्येक प्रशासकीय कामात वारंवार ढवळाढवळ करून एका वरिष्ठ राजकीय पक्षाने केले असे नागरिकांना भासविण्याचे काम करतो. त्यामुळे सामान्य जनतेची आर्थिक पिळवणूक होत आहे. ही तक्रार उपोषणकर्त्यांची आहे. जोपर्यंत संबंधित बेकायदेशीररित्या सेवेत घेतलेल्या कर्मचाऱ्यांची हकालपट्टी करण्यात येत नाही, तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेतले जाणार नाही, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी महाराष्ट्र टुडेशी बोलताना केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, पाथरी, परभणी.
पाथरी नगर परिषद समोर एक आमरण उपोषण लागलेलं आहे. उपोषणाचा विषय असा आहे की एक सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला नगर परिषदेमध्ये पुन्हा म्हणजे त्यांना कार्यालयात एक कर्मचारी म्हणून त्यांना सामावून घेण्यात आलेलं आहे. त्या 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 निमित्ताने मागे आपण पाहू शकता की हे 10 एप्रिलपासून इथं आमरण उपोषणात बसले आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलू. परिचय द्या आणि नेमकं प्रकरण काय आहे?
माझं नाव ज्ञानदेव निवृत्ती गवारे, राहणार पाथरी. मधुकर दिवाण हा सेवानिवृत्त कर्मचारी आहे आणि त्याला कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्याला मागच्या सीओनं जे कदम साहेब होते त्यांनी, ते बी एक भ्रष्टाचारी आहेत आणि हे बी एक भ्रष्टाचारी आहे. ह्या दोघांच्या संगनमताने यांना नगरपालिका लुटण्याच्या हेतू त्यांची वापस नियुक्ती करून घेण्यात आली.
म्हणजे कोणत्या पदावर नियुक्ती केली?
त्यांची साईबाबा निधी आराखडा विकास आराखड्यावर त्यांनी नियुक्ती करून घेतली होती. पण ती नियुक्ती एकदम चुकीच्या पद्धतीने करून घेतली होती. त्याची ना कुठं म्हणजे अशा एखाद्या पेपरला जाहिरात नाही आहे, TV चॅनलला जाहिरात नाही आहे आणि कसल्याही प्रकारचे त्यांनी काही कुणाला कल्पना न देता
म्हणजे कोणत्याही शासकीय नियमात न बसता.
न बसता त्यांनी त्यांच्या हिशोबानं ती नियुक्ती करून घेतलेली आहे. आणि दिवाण तो कर्मचारी कमी आणि एक राजकीय पक्षाचा पदाधिकारी ह्या हेतू काम करतोय.
अच्छा.
हा, आणि स्वतःची मनमानी म्हणजे एक स्वतःची नगरपालिका असल्यासारखं एक तिथं वागणूक करतोय. आता त्यांनी मागच्या वेळेस हे शासनाचा GR आहे साहेब, शासनाचा GR आहे ते घरकुलामध्ये ज्या लोकांना जे शासनाच्या जमिनीवर घरकुल बांधायचे त्याचा शासनानं GR काढलेला. त्या GRमध्ये मागासवर्गीय लोकांकडून पैसे घेण्याचं त्याच्यामध्ये नाही आहे, ते मागासवर्गीय लोकांना फ्रीमध्ये देण्याचं आहे. पण ते दिवाण स्वतःचा स्वतःची झोळी भरण्यात, सीओची झोळी भरण्यात आणि त्यांच्या राजकीय नेत्याची झोळी भरण्यासाठी त्यांनी मागासवर्गीय लोकांकडून पण पैसे घेतले, हे त्याचे पुरावे आहेत.
अच्छा.
5-5 हजार रुपयाचे ह्या पावत्या पण आहेत.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर 2001 मध्ये दिवाण अँटी करप्शन मध्ये गेलेला हे त्याची फाईल 2000 मध्ये. 2000 मध्ये अशा कर्मचाऱ्याला कशामुळं इथं रुजू करून घेतलं, जे सेवानिवृत्त आहे बाबा. इथं शहरामध्ये खूप आहेत युवक, दुसरे बाहेरचे युवक आहेत जे बेरोजगार फिरायला सुशिक्षित, हा अशा व्यक्तीला भ्रष्ट कर्मचाऱ्या, त्याच्यावर 3-3 4-4 खटले चालू आहेत.
बेरोजगार आहे, सुशिक्षित बेरोजगारांना न देता एका भ्रष्ट कर्मचाऱ्याला.
अशा व्यक्तीला यांनी घेऊन त्या व्यक्तीकडून यांना जे दुसऱ्या जे राजकीय पक्ष आहेत त्यांना त्याच्या मार्फत इथं नगरपालिकेवर डल्ला मारायचा आहे. 3.5 वर्ष झाले नगरपालिकामध्ये प्रशासक आहे. प्रशासकाचं काम फक्त इथं येणं आणि बोगस बिलावर सह्या करून जाणं, बोगस दिवाण जे सांगन ते काम करून जाणं. इथं कुणाला जर नुसतं घरकुलचं हप्ता जरी टाकायचा आहे त्याच्यासाठी पण हे पैसे मागतात. प्रत्येक गोष्टीसाठी इथं पैसे चालू आहेत. पाथरी नगरपालिका एक भ्रष्ट नगरपालिका जेव्हापासून प्रशासक बसले तेव्हापासून चालू आहे.
अच्छा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.